आणि कार्यक्रमाचे नियोजन प्रमुख बाळासाहेब साबळे. तर इथे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अरुण गाडेजी साहेब आपल्या वेळातून वेळ काढून इथं उपस्थित झाले, त्यांना मी खूप फार धन्यवाद करतो आणि आभार व्यक्त करतो. आता बाकीचे संपूर्ण मित्रमंडळी इथं आपल्या वेळातून वेळ काढून ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपली दर्शवली आणि वेळातून वेळ काढून मुख्य म्हणजे तुमचं एक तर वेळ महत्त्वाचा असते, तर तुमचा वेळ जास्त न करता मी समोरची रूपरेषा सांगत आहोत. थोडक्यात शब्दामध्ये बरेचसे लोकांना बोलायचे आहे. तर भारतीय जनविकास आघाडी हे कशी निर्माण झाली याच्याकरिता बऱ्याच दिवसापासून जे मूर्त्या समोर दिसत आहे, बावणे साहेब आहे, मनारसे साहेब आहे, साबळे साहेब आहे, आणि 2-3 वर्षापासून फार मेहनत घेतली, इतकी मेहनत घेतली का आज 50 संघटन जोडणं काही म्हणजे लहान मुलाचा हा खेळ नसते. आपण एक वस्तीतल्या माणसाला जोडू शकत नाही. आणि हे मोठे मोठे जे सम्राट आहात, जशी माझी मानव हित कल्याण सेवा संस्था आहे, कोणाची राजकीय पक्ष संस्था आहे, कोणाची सामाजिक संघटना म्हणजे संघटना आहे, पक्ष चालवतात. एका एका संघटनामध्ये 10-10 20-20 लाख म्हणजे जनता जुळलेली आहे, कार्यकर्ते मंडळ जुळलेलं आहे, कार्यकर्ता लोक जुळलेले आहे. अशी संघटना आज विचार करा का 50 संघटना मिळून 18 डिसेंबर 2023ला मुंबईला जे बैठक झाली, पहिली बैठक.